एक आपल्याकडे महाड शहरामध्ये मंत्री गौगौले शेटाबद्दल राजकीय टिप्पणी केली होती पंकज मसारे म्हणून आहे मनसेचे कार्यकर्ते त्याच्यावरून त्या रागाच्या पोटी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली त्या मनसेच्या कार्यकर्त्याला त्याच्यावरून महाळशहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये आरोपी त्यांच्याकडे चौकशी करून त्यातील दोन आरोपी आहे त्यांना अटक केलेले आहे आणि ते उर्वरित जे सहा आरोपी आहे त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आज त्यांना माननीय कोर्टामध्ये मा हजर केलेला हो। आहे पुढील जो आदेश आहे मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत आणि कायद्यातील तरतुदीप्रमाणे जे आहेत गुन्ह्याचे तपास पूरक घायचे आहे अजून काय पुरावे मिळत आहे का ते गोडा करीत आहोत त्याच्यामध्ये रोहन धेंडवाडे आणि प्रशांत शेलार म्हणून आहे त्यांना अटक केलेली आहे पुरोर त्यांना पस्तीस तीन प्रमाणे नोटीस देण्यात आलेली आहे याच्यामध्ये जे आहे हे बेलेबल सेक्शन आहे त्याच्यामुळे एम सी आर केलेलं आहे व्हॅलेबल सेक्शन्स आहे अटक का केली म्हणून न्यायालयाने विचारणा केली तर आम्ही म्हटलं की याच्यामध्ये जे गंभीर दुखापात केलेली आहे त्याच्यामुळे त्यांना अटक केलेली आहे म्हणून आपण मान्य न्यायालयाला विनंती केली फिर्यादी फिर्यादी ॲडमिट आहे असं समजलेलं आहे बाकी त्यांनी जे प्रमाणपत्र सादर केलं तर ते तपास कमी आम्ही ॲड करू कायद्यातील तरतुदीप्रमाणे तपास झाल्यावरती ते सबमिट करू पूर्ण झाल्यावरती सबमिट करू काही जर ते पुरावे मिळाले तर आपल्याला त्याच्यामध्ये सबमिट करते आणि त्याच्यामध्ये काही जप्त वगैरे काय करायचं राहिलेलं त्याच्यामुळे चार्जशीट सबमिट करत आहोत अजून तेचे मदे ए, आ, तर त्याच्यामध्ये काही सर्टिफिकेट्स आले जखमीचे तर आम्ही ते सबमिट करू याच्यामध्ये काही जे पुरावे येतात ते नंतर आपण सबमिट करू शकतो ते ऑलरेडी सेक्शन त्याच्यामध्ये आहे तर उदाहरण म्हणा तर एखाद्या कोणता गुन्हा आहे त्याच्यामध्ये सी ए रिपोर्ट्स वगैरे असतात आधी जुनं आहे एकशे त्र्याहत्तर आठ प्रमाणे त्याच्यामध्ये आपण नंतर तो रिपोर्ट सबमिट करत असतो जे त्यांचे जे इंजरी सर्टिफिकेट जसे मिळाले आहे त्याप्रमाणे सेक्शन लावलेले म्हणजे त्या फिर्यादीने जे खबर दिलेली आहे त्याप्रमाणे सेक्शन लावण्यात आलेले आहे